आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला सात हजार रुपये मानधन देऊन त्यांच्यासाठी आरोग्य योजना राबवावी अशी मागणी करणारं ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा खासगी विधेयक आज आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विधानसभेच्या अधिवेशनात मांडलं. विधेयक मांडण्यास सभागृहानं एकमतानं मंजुरी दिलेली आहे. आमदार पाटील यांनी सादर केलेल्या विधेयकावर चर्चा होऊन त्याला मंजुरी मिळणार अशी अपेक्षा आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी व्यक्त केली आहे. तर महिलांच्या कर्करोग तपासणीसाठी प्रत्येक जिल्हा रुग्णालयात मेमोग्राफी मशीन उपलब्ध करून द्यावी, जिल्हा स्तरावर स्वतंत्र कर्करोग उपचार रुग्णालय स्थापन करावं, महिलांसाठी कर्करोग प्रतिबंधक लस मोफत उपलब्ध करून द्यावी अशा मागण्यांचं विधेयक आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विधानसभेत सादर केलं आहे.
ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस.
अध्यक्ष महाराज, सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर अत्यंत महत्त्वाचं विधेयक मी आज सभागृहामध्ये मांडत आहे. अध्यक्ष महाराज, या जागतिकरणामुळं, ग्लोबलायझेशनमुळं ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. भारत देशातील अनेक मुलं युरोपियन कंट्रीजमध्ये काही सर्व्हिससाठी गेलेले आहेत. विभक्त कुटुंब पद्धतीमुळं आज ज्येष्ठ नागरिकांची संख्या झपाट्यानं फक्त शहरी भागात नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा वाढते आणि त्यांच्या अनेक समस्या आहेत. त्या समस्याला तोंड देत असताना खऱ्या अर्थानं आम्ही काम करत असताना आमच्या लक्षात आलं, मी तर परभणीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्येष्ठ नागरिक मंच चालवतो आणि त्या मंचाच्या माध्यमातून जवळपास अडीचशे शाखा हे माझ्या मतदारसंघामध्ये मी निर्माण केलेले आहेत. म्हणून त्यांच्या काय अडचणी आहेत या अडचणीचं संपूर्ण जाण आम्हाला असल्यामुळे हे विधेयक मी गेल्या कित्येक वर्षापासून या सभागृहात मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि या बिलाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना एक चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाव्यात. दर महिन्याला त्यांना एक सात एक हजार रुपये मानधन म्हणून त्यांना मिळालं पाहिजे. त्यांना काय आजार झाला तर पाच लाखापर्यंत रुग्ण सेवा किंवा रुग्णसेवा त्यांना मोफत मिळाली पाहिजे. एक पंधरा हजारापर्यंत त्यांना महाराष्ट्र दर्शनासाठी दरवर्षी आपण दिले पाहिजे. तशाच प्रकारे जर त्यांच्या कुटुंबातला वारस त्यांना सांभाळत नसेल, त्यांचा सांभाळ करत नसेल तर त्यांना त्यांच्या राहण्याची, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा शासनाने केली पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त एक टोल फ्री नंबर सुद्धा या निमित्तानं असला पाहिजे, जेणेकरून त्यांना काही त्रास झाला तर त्या टोल फ्री नंबरवर त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या कायदेशीररितीने सोडवण्याचं काम सुद्धा शासनाने यामार्फत केलं पाहिजे.
हे विधेयक अत्यंत महत्त्वाचं असं विधेयक मी इथं सादर करत आहे.
चला.
या विधेयकाच्या माध्यमातून, अध्यक्ष महाराज एक मिनिट बोलू द्या ना, या विधेयकाच्या माध्यम या बिलाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्र देशासमोर नाही जगासमोर एक आदर्श ठेवू शकतो. आज देश ज्येष्ठ नागरिकांनी जे आपल्या या समाजाची सेवा केलेली आहे, ज्यांच्यामुळे आज आपण या सभागृहात किंवा आपण आहोत सर्वजण, त्यांचे हे हाल अपेष्टा पाहून खऱ्या अर्थानं आमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. म्हणून त्यांची सेवा आपल्या हातून घडलं पाहिजे, काहीतरी पुण्य आपल्या हातून घडले पाहिजे, यासाठी हे बिल मी या निमित्तानं या सभागृहासमोर ठेवत आहे.
चला.
या बिलाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांची सेवा झाली पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी बोलतो.
चला. अ, प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
सध्या शहरी व ग्रामीण भागामध्ये ऑनलाईन सट्टा आणि जुगाराचं प्रमाण खूपच वाढलंय. त्याचा सामाजिक जीवनावर खोल परिणाम होतोय. डिजिटल माध्यमातून सहज उपलब्ध होणाऱ्या या सट्टेबाजीत अनेक तरुण सहजतेनं अडकत आहेत. एकदा सट्ट्याच्या आहारी गेल्यानंतर त्यातून बाहेर पडणं कठीण होतं आणि हळूहळू ही सवय व्यसनात रूपांतरित होते. त्यामुळे ऑनलाईन सट्टा जुगारामुळे तरुण पिढी आणि कुटुंब व्यवस्था धोक्यात आली आहे, अशी चिंता आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्याद्वारे व्यक्त केली आहे. तर शाळा महाविद्यालयांमध्ये विशेष मोहीम राबवून या विषयावर मार्गदर्शन व्हावं अशा सूचना करत आमदार गुट्टे यांनी शासनाचं लक्ष या बाबीकडे वेधलंय.
राज्यात दिवसादिवस ऑनलाईन गेम, मनी लॉन्ड्रिंग, सट्टा, जुगार आणि बेटिंग सुरू असल्याबाबत मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या सभागृहात अत्यंत गंभीर आणि सर्वत्र वाढत असलेल्या एक सामाजिक व आर्थिक संकटाबाबत औचित्याचा मुद्दा मांडत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात विशेषतः मराठवाड्यात व माझ्या गंगाखेड मतदारसंघात ऑनलाईन सट्टा, क्रिकेट बॅटिंग, जुगार आणि मनी लॉन्ड्रिंग या बेकायदेशीर आर्थिक होत असलेली वाढ. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पाथरी, जिंतूर आणि पूर्णा या भागामध्ये ऑनलाईन सट्टा आणि जुगाराचा सुळसुळाट झालेला आहे.
बोललो ना हिरवळीवर.
अध्यक्ष महोदय, स्थानिक पोलीस व सायबर विभागाच्या अहवालातून स्पष्ट झालेले आहे. अध्यक्ष महोदय, गंगाखेड शहरातील अनेक भागात तरुण मोबाईलमधून सट्टा ॲप्स वापरत आहेत. काही प्रकारामध्ये तर कर्जबाजारी होऊन घरफोडी व आत्महत्येचे प्रकारही समोर आले आहेत. अध्यक्ष महोदय, शहरी व ग्रामीण भागातील युवक जलद पैसा मिळवण्यासाठी या फसव्या जाळ्यात अडकत आहेत. अध्यक्ष महोदय, मराठवाडा हा भाग आधीच शेती संकट, दुष्काळ, बेरोजगारी व स्थलांतर यासारख्या समस्याला ग्रसलेला आहे.
औचित्य यापुढे फक्त अडीचशे शब्दांपर्यंतच घ्यायचं. पाठ हे काढून घ्या.
अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीत अनेक तरुण या बेकायदेशीर आर्थिक मार्गाकडे वळत आहेत. यातून गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असून पोलिसांवर अतिरिक्त ताण येत आहे.
कॅन्सल.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय औरंगाबाद, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात ऑनलाईन जुगार व बॅटिंगच्या प्रकरणामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे.
जाऊया उद्या.
अध्यक्ष महोदय, या समस्येचे व्यापक परिणाम सट्टा ॲप जसे की Lotus three three sixty five, स्केस excise, Mahadev book आणि फेअर प्ले प्ले इत्यादीद्वारे कोट्यवधी रुपयाचा व्यवहार सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या माध्यम जमा झालेले पैसे बोगस कंपन्यामध्ये देशबाहेर पाठवले जात आहेत.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. चला कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, या मनी लॉन्ड्रिंगचे मोठे जाळे तयार होत आहेत. अध्यक्ष महोदय, स्थानिक पातळीवर सामान्य नागरिकाची फसवणूक होत असून शहरापासून गाव पातळीपर्यंत मारामारी पोहोचलेली आहे. अध्यक्ष महोदय, स्थानिक पोलीस स्टेशनकडे सायबर गुन्ह्याची माहिती असली तरी आवश्यक तांत्रिक समाधान, प्रशिक्षण व स्वतंत्र मनुष्यबळाचा अभाव आहे.
चला, श्रीमती अनुराधा चव्हाण.
अध्यक्ष महोदय.
पैठणच्या जायकवाडी प्रकल्प म्हणजेच नाथसागर जलाशयातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी कार्यकारी अभियंता यांच्या आदेशानुसार पैठण उजवा कालव्यामध्ये आज सोळा जुलै रोजी दुपारी चार ते पाच वाजेच्या दरम्यान शंभर क्युसेकनं विसर्ग सुरू करून शंभर क्युसेक विसर्ग कालवा मुखाशी स्थिर करण्यात येईल. त्यानंतर पाच ते सहाच्या दरम्यान आणखी शंभर क्युसेक्सनं त्यामध्ये वाढ करून दोनशे क्युसेक विसर्ग कालवा मुखाशी स्थिर करण्यात येईल. पुढील आदेशापर्यंत हा विसर्ग स्थिर राहील अशी माहिती लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता समाधान सब्बिरवार यांनी दिली आहे. विशेष म्हणजे नाथसागरातून पाणी सोडण्यासाठी दोन दिवसापूर्वी आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला होता. त्यानंतर काल बैठक होऊन आज हे पाणी सोडण्यात आले. परभणी शहरातील कारेगाव रोडवरील प्रगतीनगर येथील नागरिकांनी आज एकजुटीनं महापालिका आयुक्तांकडे निवेदन देत विकास आराखड्यातील शासकीय रुग्णालयाचं आरक्षण त्वरित हटवण्याची मागणी केली आहे. गेल्या तीस वर्षापासून इथं वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीवन मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होत असल्याचं या निवेदनातून स्पष्ट करण्यात आलंय. निवेदनावर महाबोधी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था प्रगतीनगर कारेगाव रोड येथील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
प्रगतीनगरला तीस वर्षापासून राहतो. तिथं आम्हाला काही सुविधा नाहीत नाल्या रस्त्याच्या. इथं आम्ही मागणी केल्यावर यांनी आम्हाला एक पत्र दिलं आहे की तुमच्या कॉलनीवर रुग्णालयाचं, शासकीय रुग्णालयाचं आरक्षण आहे. तर आमचं म्हणणं आहे की ते आरक्षण हटवल्या गेल्या पाहिजे आणि आम्हाला सुविधा मिळाल्या पाहिजे.
आम्ही कितीक दिवस झाला तसाच नाल्या चिखलात याच्यात आमच्या लेकरं बाळाचा प्रश्न आहे. आम्हाला काही तर कोणी येणार नाही, बघणार नाही तिथं. आम्ही कितीक बाऱ्या निवेदन दिलं पण वेळनात बघणार. आम्हाला आता साहेबांना उडवूनच दिले. आम्ही काय करायचं आता? आमचा प्रश्न राहिला. आम्ही उपोषण करू नाही तर आंदोलन करू.
करण्यासाठी सगळ्या स्त्रिया पुरुष सगळे इथं आलेले आहेत आयुक्त साहेबाकडे. पण आयुक्त साहेबांना दिलेलं उत्तर आम्हाला समाधानकारक नसल्यामुळं पुढील कार्यवाही किंवा उपोषण हे बसण्याची आम्हाला कार्यवाही करावी लागेल, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या सर्वेक्षणामध्ये परभणी जिल्ह्यातील अधिकारी, कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपलं मत, विचार, संकल्पना नोंदवाव्यात असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या सर्वेक्षणाबाबत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, जिल्हा नियोजन अधिकारी विमा वाघमारे यांची उपस्थिती होती. पूर्णा तालुक्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्ग बनविण्यासाठी गौर येथील महादलिंग स्वामी मंदिर देवस्थानाची अठरा एकर जमीन मॉन्टो कार्लो कंपनीनं भाडे तत्वावर घेतली आहे. याबाबत करार देखील करण्यात आला आहे. देवस्थानाची एकूण छत्तीस एकर जागा आहे, त्यापैकी अठरा एकर जागेचा भाडेतत्वावरचा करार झाला आहे. असं असतानाही या कंपनीकडून देवस्थानाच्या उर्वरित जागेवर उत्खनन करण्यात येत आहे. इथं स्टोन क्रेशर टाकण्यात आलं असून कंपनीचं व्यवस्थापन देवस्थानाच्या व्यवस्थापनाला जुमानत नसल्याचं आता उघड झालं आहे. पूर्णा तालुक्यातल्या गौर इथं मॉन्टो कार्लो कंपनीचं स्टोन क्रेशर अवैधरित्या सुरू असल्याचं निदर्शनास आल्यानं हे स्टोन क्रेशर बंद करण्यात आलं होतं. कंपनीनं परवानगीशिवाय जास्तीचं उत्खनन केल्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी यांनी कंपनीला दंडात्मक नोटीस देखील बजावली असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत माहिती देताना सांगितलंय. मात्र प्रत्यक्षात कंपनीचं स्टोन क्रेशर अजूनही सुरूच असल्याचं दिसून येत आहे.
आदिवासी ठाकूरबुवा शिक्षण संस्था संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, ब्राह्मणगाव, तालुका जिल्हा परभणी. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ मुंबई संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, ब्राह्मणगाव, तालुका जिल्हा परभणी. इथं S C, S T, N T मोफत प्रवेश उपलब्ध आहे. तसंच मुलींसाठी हॉस्टेलची सुविधा देखील आहे. शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी पास, कला, वाणिज्य व विज्ञान. संपर्क नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर, पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन जुवा हटाओ देश का युवा बचाओ फेज दोन एक जुलै ते चौदा जुलै या अभियानांतर्गत youth movement of Maharashtra Selu युनिटच्या वतीनं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलंय. या भेटीमध्ये ऑनलाईन जुगाराच्या व्यसनामुळे युवकांवर होणाऱ्या वाईट परिणामांविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. पालकमंत्री बोर्डीकर यांनी या अभियानाचं मनपूर्वक कौतुक करत हा विषय अत्यंत गंभीर असल्याचं मान्य केलंय. तसंच याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून पुढील कारवाई केलं जाईल असे आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी शेख इम्रान, नोमान सकलेन, शोएब हाशमी, बिलाल हमरैन, शेख इस्माईल, अक्रम मिर्झा, जुबेद हसनैन, सय्यद साजिद, शेख साजिद, शेख मुकीद आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या तिरुपती नर्सिंग स्कूलमध्ये प्रवेशासाठी संस्थाध्यक्षानं चक्क वीस हजार रुपयाच्या लाचेची मागणी केल्यानं काल पंधरा जुलै रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलंय. तिरुपती नर्सिंग स्कूल इथं जी एन एम प्रवेशासाठी अध्यक्ष संभाजी टोंपे यांनी इतर खर्चाच्या नावाखाली वीस हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. प्राचार्य संभाजी टोंपे यांनी ट्रेनिंग व बेड व्यवस्थेसाठी आणि इतर खर्चासाठी वीस हजार रुपये लागतात, त्यामुळं कागदपत्र आणि पैसे भरा म्हणून पंचासमक्ष लाचेची मागणी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तिरुपती नर्सिंग स्कूलमध्ये केलेल्या सापळ्यामध्ये संभाजी टोंपे यांनी तक्रारदारांना यांना वीस हजार रुपयाची रक्कम शेख माजेद याच्याकडे देण्यास सांगितले असता माजेद यानं पंचासमक्ष लाचेची रक्कम स्वीकारून नंतर संस्थाध्यक्षांना दिली. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक महेश पाटणकर यांच्या मार्गदर्शनास पोलीस निरीक्षक अल्ताफ मुलानी, सहाय्यक पोलीस निरीक्षक नीलपत्रेवार, सीमा चाटे, अतुल कदम, शेख जिब्राईल, भूमकर आदमे, मदन शिंपले, श्याम बोधनकर, नरवाडे, लहाडे यांनी केली आहे. परभणी शहराच्या मध्यवर्ती बसस्थानकाच्या बाजूला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा असून या परिसरामध्ये मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत. या परिसरात पावसाचं पाणी साचत असल्यानं इथं मोठ्या प्रमाणात चिखल आणि घाण निर्माण होते. याकडे महापालिका प्रशासनानं गांभीर्यानं पाहत एक ऑगस्ट रोजी होणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणची साफसफाई करून रंगरंगोटी करावी अशी मागणी महापालिका आयुक्तांकडे जाहिदा तांबोळे यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
परभणी जिल्ह्यात पावसानं दडी मारल्यानं शेतकरी वर्ग दुष्काळ सदृश परिस्थितीचा सामना करतोय. लोअर दुधना धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यात पाणी सोडण्यात यावं अशी मागणी महाराष्ट्र राज्य जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे मेलद्वारे सेलू तालुका दबाव गटाकडून करण्यात आली आहे. या निवेदनावर ॲडव्होकेट श्रीकांत वाईकर, गुलाब पोळ, इसाक पटेल, ओमप्रकाश चव्हाळ, दिलीप मगर, सतीश काकडे, गणेश सोळंके, आबासाहेब भुजबळ, मुकुंद टेकाळे, लिंबाजी कलाल, लक्ष्मण प्रधान, योगेश सूर्यवंशी, देवराव दळवे, उमेश काष्टे, राजेंद्र केवारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज हेगडे यांना अमानुष मारहाण करून त्यांचा खून करणाऱ्या संस्थाचालक चव्हाण दाम्पत्यावर त्वरित अटकेची कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा करावी आणि त्यांच्या सर्व संस्थेच्या शासकीय मान्यता रद्द कराव्यात अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी धाराजी भुसारे, संदीप गव्हाणे, विशाल तनपुरे, वैशाली जाधव, भास्कर झांबरे, गजानन देशमुख, रमेश भिसे, सोपान शिंदे, बाबाराव गाडगे, भानुदास शिंदे, गजानन शिलगरे आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील सेंद्रिय शेती संशोधन व प्रशिक्षण केंद्र आणि आत्मा कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं भारत सरकारच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत छप्पन्न कृषी सखींसाठी पाच दिवसीय निवासी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर पंधरा ते एकोणतीस जुलै दरम्यान आयोजित करण्यात आलं असून या प्रशिक्षण शिबिराचा उद्घाटन सोहळा पंधरा जुलै रोजी विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीतील सिम्पोजियम हॉल इथं संपन्न झाला आहे. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी होते, तर व्यासपीठावर doctor Khizar Baig, doctor Rakesh Ahire, doctor Anand Gore, doctor Papita Gaurkhede, Abhishek Ghodke, Naresh Shinde, Sushma Dev यांची उपस्थिती होती. जून महिन्यात मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये खरीप पिकाची पेरणी करण्यात आली असून यामध्ये मुख्यत्वे सोयाबीन, कापूस, तूर, मूग मूग उडीद व ज्वारी यांचा समावेश आहे. पेरणीनंतर पावसानं उघडीप दिली असून विद्यापीठाच्या प्रक्षेत्रासह काही भागामध्ये पावसाचा खंड पंधरा दिवसांपेक्षा अधिक झाला आहे. त्यामुळे उगवणी झाल्यानंतर खरीप पिकांवर तीव्र पाण्याचा ताण निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथील मध्यवर्ती प्रक्षेत्रावर नुकतीच उगवणी झालेल्या सोयाबीन पिकांचे दीर्घ पावसाळी खंडामुळे होणाऱ्या ताणापासून संरक्षण करण्यासाठी कुलगुरू इंद्रमणी यांच्या मार्गदर्शनाखाली ड्रोनद्वारे पाण्याची फवारणी करण्यात आली.
यावेळी कुलगुरूंनी विद्यापीठातील सर्वच प्रक्षेत्र प्रमुखांना पिकाचं संरक्षण करण्याच्या तात्काळ बचावात्मक उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. गंगाखेड येथील आठवडी बाजारामध्ये मारहाण झाल्यानंतर पुन्हा गंगाखेड परभणी रोडवर सिंगणापूर फाटा ते पिंगळगड नाल्याजवळ पुन्हा एकदा मारहाण करून चाकून मारून जखमी करण्यात आले. तृतीय पंथीयांमध्ये झालेल्या वादामध्ये जबर मारहाणीची ही घटना चौदा जुलै रोजी सायंकाळी पाचच्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आज इंडिया पोस्ट पेमेंट बँक इथं ॲक्टिव्ह I B C धारक यांची मीटिंग संपन्न झाली. यामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ज्या I B C धारक यांनी उत्कृष्ट काम केलं अशांचा शाखा प्रबंधकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यामध्ये सोमेश्वर लाहोरकर यांनी मागील वर्षी एक हजार पाचशेपेक्षा जास्त खाते उघडले व अपघात पॉलिसी तसंच जीवन विमा पॉलिसीचं उत्कृष्ट काम केल्याबद्दल यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. बाहेर जाऊन येतो म्हणून घराबाहेर पडलेल्या वृद्धानं मनस्थिती बरोबर नसल्यानं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना पंधरा जुलै रोजी सकाळी सहाच्या सुमाराला ब्रह्मपुरी गावठाण शिवारात उघडकीस आली आहे. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. राजेभाऊ चव्हाण यांनी याबाबतची खबर दिली आहे. उत्तमराव चव्हाण वय पंच्याहत्तर वर्ष असं मयताचं नाव आहे. चव्हाण हे घरी जेवण करून बाहेर जाऊन येतो असं सांगून घराबाहेर पडले आणि मनस्थिती बरोबर नसल्याने त्यांनी ब्रह्मपुरी गावातील गावठाण जागेतील शासकीय विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील उद्यानविद्या विभागातील कृषी कन्यांनी आज कलम करणं आणि डोळा तयार करणं या सत्राचं आयोजन केलं. या कार्यक्रमात गावातील प्रगतिशील शे शेतकरी, सरपंच तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व इतर गावकऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी कृषी कन्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलं. कलम कशी करायची हे ग्रामस्थांना शिकवलं. यावेळी doctor V S Khandare, doctor B M Kalalbandi, doctor A T Dawande, doctor A B Satpute आणि डॉक्टर पी एस देशमुख आदींनी मार्गदर्शन केलं. मागील चार वर्षापासून परभणी सोशल मीडियाच्या वतीनं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येत असून यानिमित्त विविध उपक्रम राबवले जात आहेत. यावर्षी देखील परभणी सोशल मीडियाच्या वतीनं गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात येणार आहे. यानिमित्त आज परभणी सोशल मीडियाच्या स्वागताध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते विष्णू वैरागड यांची निवड करण्यात आली. यावेळी दिलीप बनकर, राजू कर्डिले, रवी मानवतकर, राहुल धबाले, सय्यद जमील, बाळासाहेब घिके, शेख माबूद, बालाजी कांबळे, हरिभाऊ सुतारे, सय्यद खिजर, गजानन साबळे, नजीब सिद्दीकी, संजय घनसावंत, रियाज कुरेशी, धनंजय धबाले, विश्वंभर खरात, उमेश अग्रवाल, बालाजी पोळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.